मित्रमैत्रिणींनो नमस्कार. तर आपलं भारताचं किती मोठं सौभाग्य आहे की आपल्याला असे नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान लाभलेले आहेत की ज्यांच्या नसांमधून रक्त नाही वाहत, त्यांच्या नसांमधून गरम सिंदूर वाहते. हे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी काल राजस्थानमध्ये एका सभेमध्ये बोलले आणि हे सगळ्या पेपरच्या फ्रंट पानावर आलेलं आहे, फ्रंट पेजला आलेलं आहे. माझ्या नसांमधून गरम सिंदूर वाहते, मस्त टायटल दिलंय. खाली लिहिलंय, राजस्थानातील सभेत पंतप्रधानांचा पाकिस्तानला पुन्हा इशारा. पाकिस्तानला इशारा दिला. हे वाचून मला असं वाटलं हे लोकसत्ता पण गोदी मीडियात झालेलं आहे बहुतेक. पाकिस्तानला यांना जर का खरोखर इशारा द्यायचा असता तर यांनी ट्रम्पच्या सांगण्यावरून सीज फायर केलं नसतं, यांनी स्वतःच्या कंडिशनवर सीज फायर केलं असतं. ट्रम्प रोज सांगतोय, काल सुद्धा तो एका ठिकाणी असं म्हणाला की मी या पाकिस्तान आणि भारताच्या मधातलं युद्ध थांबवलं आणि त्यांना सीज फायर करायला लावलं. मग यांच्या नसांमधून खरंच सिंदूर वाहत असता आणि यांना खरोखर पाकिस्तानला इशारा द्यायचा असता तर त्या ट्रम्पच्या सांगण्यावरून यांनी हे म्हटलंच नसतं की आम्ही सीज फायर करतो. यांच्या नसांमधून खरोखर जर देशभक्ती वाहत असती तर यांनी जी आपली आर्मी प्रचंड चांगलं काम करत होती त्या आर्मीला एकदमच सीज फायर करायला लावलं नसतं. एकतर हे ज्या ज्या ठिकाणी जात आहेत त्या ऑपरेशन सिंदूरचा अशा प्रकारे आपल्या इमेज बिल्डिंगसाठी वापर करत आहे. बरं, ते 4 आतंकी जर का सापडले असते, त्यांना काही करून त्यांना शिक्षा झाली असती तर आपण खरोखर कौतुकही केलं असतं की बाबा हा ह्या सरकारने हे करून दाखवलं. पण ह्यांनी त्या 4 लोकांना पकडलं का? नाही पकडलं. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी काय सांगितलं की आम्हाला त्या 4 लोकांचे फोटो सापडले. ते कोण आहे हे कळलं कारण की त्यांचे फोटो अवेलेबल होते. हे अजूनही हे सांगू शकले नाही की आमच्याकडे इंटेलिजन्स डेटा आहे, ते नेमके कुठे आहे त्याचा आम्ही शोध घेतो आहोत आणि ते लवकरच पकडले जातील, असं स्टेटमेंट आलेलं नाही. हे किती मोठं काय म्हणूया गद्दारी हे लोक करत आहेत. आणि इकडे सांगणं चाललेलं आहे सिंदूर बहता है, लोक टाळ्या वाजवतात. इतके तुम्ही अंध नका होऊ, त्यांना प्रश्न विचारा. आणि लोक आता विचारायला लागले, इतके मीम तयार व्हायला लागले की लोकांनी मग त्याचं सायंटिफिक रिसर्च सुरू केला. मग काही लोकांनी सांगितलं की ते जे सिंदूर असतं, तो जो रंग असतो त्याच्यामध्ये लीड असतं, लीड किंवा पारा असतो, आणि हे जर का तुमच्या बॉडीमध्ये गेला पारा बिरा तर ते बॉडीमधून मग जर का ते रक्तामध्ये ब्रेनमध्ये गेलं रक्ताच्या सोबत तर ब्रेनवर परिणाम होतो, तुमच्या मेंदूवर परिणाम होतो, हे लोक सांगायला लागले. आणि लोक म्हणायला लागले की अच्छा मग म्हणून असं असू शकतं. काही लोक म्हणाले ते लोकांनी जसोदाबेनचा फोटो व्हायरल करणं सुरू केलं की जसोदाबेन काय म्हणते आहे की यांना जर का खरोखर सिंदूरचं महत्त्व असतं तर हे माझ्यासोबत थांबले असते, असं मला सोडून गेले नसते. आपल्याला माहिती असेल की ह्या Narendra Modi यांच्या वाईफ आहेत, बायको, ज्यांच्यासोबत त्यांचा डिवोर्ससुद्धा झालेला नाही आहे, पण ते राहत पण नाही, असंच सोडून दिलेलं आहे, पळून गेलेलं आहे ते, किंवा ते वेगळे राहतात. आणि ह्या मॅडम कोर्टामध्ये कितीतरी वर्षापासून केस लढत आहे की मला न्याय मिळावा, मला काहीतरी पोटगी मिळावी, काहीच नाही. तर हा फोटो व्हायरल करतायत. काही लोकांनी म्हणलं की गरम सिंदूर बहरा है, तर ह्या कार्टूनमधला एक जण म्हणतोय की म्हणजे डॉक्टर को दिखाना चाहिए <laughs> कारण की हे असं नाही होऊ शकत. तर काही लोक गडकरींचे फोटो शेअर करताय की मेरी नसों में टोल बहता है. मग निर्मला सीतारामनचे फोटो लोक व्हायरल करतायत, ती म्हणते मेरी नसों में टॅक्स बहता है. म्हणजे ह्या भाजपमध्ये असे लोक आहेत की त्यांच्या नसानसांमधून काहीतरी वाहतं. तर Narendra Modi काय म्हणाले होते हे बघा एकदा.
मोदी की नसों में लहू नहीं, गरम सिंदूर बह रहा है।
देश की जनता को स्क्रिप्टेड भाषण, ड्रोन शॉट्स और ऑर्केस्ट्रेटेड और कोरियोग्राफ्ड चुप्पी, साइलेंस नहीं चाहिए। ईमानदार।
Very good. Praniti Shinde मॅडमनी एकदम बरोबर विचारलेलं आहे. हे जे काही भाषणबाजी, मोठे मोठे डायलॉग देणं हे पिक्चरला शोभतं. पिक्चरमधल्या हिरोनी एखाद्या डायलॉग दिलं हे शोभतं, हे तुम्ही नाही देऊ शकत. तुम्हारी नसोंमे सिंदुर बहता है तुम्ही म्हणता, मग सीज फायर केल्याच्या नंतर दोनदा पाकिस्तानने भारतावर हमले केले, तेव्हा कुठे गेला होता तुमचं गरम नसांमधलं सिंदूर? तुम्ही ज्या वेळेला प्रेस कॉन्फरन्स तर त्यांनी घेतलंच नाही, पण देशाला संबोधन केलं, त्याच्यानंतर अर्ध्या तासातच पाकिस्तानने हल्ला केला, तेव्हा पण हे काही बोलले नाही. सीज फायर मोडूनही पाकिस्तानने हल्ला केला, तेव्हा पण हे काही बोलले नाही. जर खरोखर यांना इशारा द्यायचा असता तर तेव्हाच दिला असता आणि म्हटलं असतं की हे काय चाललेलं आहे. आता प्रचारामध्ये लोकांच्या समोर जाऊन असं ऍक्टिंग करणं खूप सोपं आहे, पण हे प्रधानमंत्री लेवलच्या माणसाला बिलकुल शोभत नाही. आपल्याला खरोखर हे असे प्रधानमंत्री नको होते, नको आहेत की जे लोकांच्या दृष्टीने कामाचे मुद्दे, शिक्षण, रोजगार, महागाई या गोष्टीवर ते बोलत नाही. शिक्षणाचा दर्जा खालावत जातोय, शिक्षणावरचा खर्च 4% 2% आणला यांनी. शेतीवरचा खर्च कमी केलेला आहे, शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफी मिळालेली नाही आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही आहे. आज हे देशाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि तुमच्या नसामध्ये गरम सिंदूर वगैरे हे भडकाऊ तुम्ही जे वातावरण तयार केलंय हे तुम्ही देशाची सोबत खूप मोठी गद्दारी करत आहात, नुकसान करत आहात या जनतेचं. ते मनमोहन सिंग बरोबर बोलले होते की जर का ह्यांचं सत्ता आली ना RSSच्या विचारधारेच्या लोकांची तर डिझास्टर असेल, आणि हे डिझास्टरकडे नेत आहेत. मला खरंच नाही वाटत की यांना देशाची काळजी आहे. यांच्या मनामध्ये खरोखर देशभक्ती असती तर ट्रम्पला घाबरले नसते, कारण इंदिरा गांधी घाबरली नव्हती.
अमेरिकेने इशारा दिला होता थांबवा, पण त्या नाही थांबल्या. त्यांनी तर दोन तुकडे केले. तुम्ही तुकडे करायचं सोडा, POK वापस नाही आणून दाखवला आणि गरम सिंदूर बहता है. आणि हे गरम सिंदूर जे ट्रम्पच्या समोर थंड पडतं, काय त्याला अर्थ आहे या गरम सिंदूरला आणि ह्या डायलॉगला? ही अशी डायलॉगबाजी बिलकुल ऐकून घेऊ नका. तुमच्या ओळखीतले कोणीही जर का असे डायलॉग ठेवत असतील व्हॉट्सॲपला, स्टेटसला, त्यांना उत्तरं द्या. तुम्ही आज उत्तरं नाही देणार ना तर पुढचा काळ खूप अवघड असेल. शिक्षणावरचा खर्च इतका कमी करत नेत आहेत, सगळे क्वालिटी एज्युकेशन खराब होत आहे, सरकारी नोकऱ्या कमी करतायत, प्रायव्हेटमध्ये पण एकाच वर्गाची एकाच कास्टची लॉबी तिथे काम करते. मिळाले तरी तुम्हाला वेगळ्या प्रकारचेच कामं मिळणार आहे. हे जे काही चाललेलं आहे सेटल लेवलला, ज्याच्याविषयी खरोखर नाव घेऊन बोलतासुद्धा येत नाही, कारण ते संविधानाच्या दृष्टीने चुकीचं आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही इतके लोक जे बघत आहात, तुमच्या लक्षात आलंय की देशाचा खरा प्रश्न काय आहे. आणि हे मीडिया पण पाकिस्तानला इशारा म्हणे, असला कसला पाकिस्तानला इशारा दिला? त्या परराष्ट्र मंत्र्यांनी आधीच सांगून दिलं होतं पाकिस्तानला की आम्ही काय करणार आहोत. मिलिटरीला आधीच सांगितलं होतं की तुम्ही सेफ राहा, आम्ही या या ठिकाणी हमले करणार आहोत. बरं, मग तुम्ही त्यांना सांगितलं म्हणजे तुम्ही तिथले रडार, तिथले सगळी सिस्टीम जी सगळी युद्धासाठी वापरली जाते तिला ॲक्टिव्ह केलं आणि त्या याच्यामध्ये भारताचे सैनिक मारले गेले. तुम्ही सांगितलं नसतं तर मे बी ते झोपेत राहिले असते, लक्षात नसतं आलं त्यांच्या की काय होणार आहे, आणि हे सैनिक वाचले असते ना. तुम्हाला माहिती आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये किती लोक गेलेले आहेत? ऑपरेशन सिंदूरमध्ये 12 सिव्हिलियन गेलेले आहेत पहिल्या दिवशी सांगितले जम्मू अँड काश्मीरमध्ये. त्याच्यानंतर इंडिया टुडेचा रिपोर्ट आहे 15 सिव्हिलियन म्हणजे नागरिक आणि 43 इंज्युअर झालेले आहेत पूंछमधले. न्यूज ऑन एअरमध्ये सांगितले की 13 नागरिक गेलेले आहेत आणि 59 इंज्युअर झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये एक आपला महाराष्ट्रातला जवान होता, मुरली नावाचा, 23 वर्षाचा जवान होता. असे अनेक लोक गेलेले आहेत. जर तुम्ही त्यांना सांगितलं ना की सेफ राहा, म्हणजे पाकिस्तानची आर्मी सेफ राहिली, त्यांच्या आर्मीला धक्का नाही लागला. पण मग त्यांनी सांगितलं का तुम्हाला? मग तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला नाही का की तुम्ही कसं काय आमच्यावर हे केलंय, आम्ही तर दहशतवाद्यांना संपवत होतो, आम्ही तर आर्मीला काही केलं नाही, सिव्हिलियनला काही केलं नाही, हे तुम्ही का नाही बोलले? हे इशारा तुम्ही पाकिस्तानला का नाही दिला? तुम्ही फक्त प्रचाराच्या ह्याच्यामध्ये बोलता, तुम्ही हे पाकिस्तानला सांगायला पाहिजे होतं ना, हे इतकं मोठं नुकसान या देशातल्या नागरिकांचे जीव गेलेले आहेत आणि यांना लाज नाही वाटत की हे याचा वापर करतात. Operation Sindoor केलं असेल तर ते आर्मीनी केलं, गद्दारी केली परराष्ट्र मंत्र्यांनी, ऑलरेडी माहिती देऊन दिली पाकिस्तानला आणि तोंडवर करून सांगतात पण मीडियासमोर की आम्ही त्यांना मेसेज दिला होता. मग त्यांनी उलट मेसेज का नाही दिला? मग तुम्ही मेसेज दिल्यामुळे त्यांनी जे पाडले आपले सगळे एरोप्लेन, त्याची माहिती कोण देणार आहे?
आणि मग हे आपले नागरिक का, पाकिस्ताननी का नाही आपल्याला तसा इशारा दिला? का गेले आपले नागरिक? म्हणजे पहलगाममध्ये तर गेलेच, पण ऑपरेशन सिंदूरमध्ये पण गेले ना, त्याच्यापेक्षा जास्त. याचा हिशोब आपण जनता म्हणून यांना मागितली पाहिजे. आणि जे सिंदूर बिंदूर हे जे नाटकं त्यांनी लावलेले आहेत हे बंद करा. माकडचाळे आहेत हे. या देशाच्या पंतप्रधानांकडून सेन्सिबल गोष्टींची अपेक्षा आपण केली पाहिजे. हे फालतूची डायलॉगबाजी कोणी पण करेल, याच्यापेक्षा भारी भारी डायलॉग देईल सिंदूर नाव मध्ये टाकून पिक्चरमधले हिरो. याचा अर्थ ते भारी आहेत असं नाही होत. पंतप्रधान म्हणून काम तुम्हाला दिलेलं आहे, ते काम करा. नुसतं प्रचार करायचा आणि नुसतं हे चाललेलं आहे, हे खरोखर देशाची वाट लावत आहे. अजूनही तुम्हाला लक्षात नसेल आलं तर जागे व्हा, वेळ जायच्या आत जागे व्हा. थांबते.